संतोष पाटलांसारखा असा थांबला. काजवा धीट होता त्या चोपदारांसारखा. सापाला जय हरी घातला, म्हणे जय हरी जय हरी, मला गिळायला का टपला हो? साप म्हणे तू चमकतो ना, तुझ्या चमकण्याचा मला त्रास आहे. काजवा म्हणे मी माझ्या मस्तीत चमकतो ना, तुझ्या आद्यात नाही, कधी तुझ्या मध्यात नाही. माझा प्रयत्न माझ्या दिशेनं मला मोठं होण्यासाठी चालला, तू मला गिळायला का टपला, का माझ्या वाटेला आला रे? तू मोठा आहे सापा, मी लहान आहे, माझा जीव लहान, मी चमकतो सुद्धा माझ्या मस्तीत, मग मला गिळायला का टपला? साप म्हणे तू चमकतो ना म्हणून तुम्हाला त्रास आहे. असे बरेच साप काजव्यांनो तुमच्या मागावर लागलेत. त्या सापाच्या वाटणी वाटीवर नाही तुम्ही, तुमच्या चमकण्याचा त्याला त्रास होऊन राहिलाय. तुमच्या गावात आहेत का असे साप? तुमची प्रगतीच खपना त्याला. कुणाला? सापाला. बरं, साप काय लांब नसतात, आपल्या भावकीतच असतात. साप काय दूर असतात का? आपलेच आपल्या विरोधात जातात. साप आपल्याच असतो आणि आपल्याच मागे येतो. म्हणून जी भावकी रामाच्या मागे गेली नाही, जी भावकी मल्हारराव होळकरांच्या पाठीमागे गेली नाही, जी भावकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे गेली नाही, ती भावकी तुमच्या आणि माझ्या मागे येणार नाही. म्हणून थोरले असाल तर माफ करा, लहान असाल तर थोडंफार सहन करा. अरे जी भावकी पवारांच्या मागे गेली नाही, जी भावकी ठाकरेंच्या मागे गेली नाही, ती भावकी थोडी ना आपल्या मागे येणार आहे. माणसाचे डोळे सांगून जातात व्यक्ती कसे आहे, अश्रू सांगून जातात दुःख किती, वाचा सांगून जाते माणूस कसा आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे, तेच सांगून जाते लक्ष कुठं आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती, विश्वास सांगून जातो घरातला जोडीदार कसा आहे, आणि आयुष्यात आलेली वाईट वेळ शिकवून जाते नेमकं आपला आणि परक कोण आहे. म्हणून माणसानं तीन लोकांना कधीही विसरू नये. ज्यांना अडचणीच्या वेळी मदत केली त्याला, ज्यांना अडचणीच्या वेळी पळ काढला त्याला, आणि ज्यांना आपल्याला जाणून बुजून अडचणीत आणलं त्याला पक्क लक्षात ठेवावं. हे कलियुग आहे. आपल्या पोऱ्याचा पहिला नंबर आला तरी शेजारची माणसं बोलायचे बंद होतात. आपल्या बोरला पाणी लागलं तर शेजारचे बोलायचे बंद झाले. आपल्या पोरीचं लग्न जमलं, पोराला चांगली पोरगी मिळाली तरी लोक बोलत नाहीत. आणि अशा काळात नामदेव महाराजांनी एकदा धाडस केले. नामा म्हणे माझा सोयरा जीवलग, सदा पांडुरंग जवळी तया, जी माणसं तुम्हाला माझं म्हणतात, जी माणसं तुम्हाला आपलं म्हणतात, जी माणसं तुमच्यावर प्रेम करतात, माझ्या भावानो, अशा पोरांना भावांना दूर लोटू नका. देवाला हजारो नवस बोललात तरी तुम्हाला माझं म्हणणारा माणूस कधी भेटत नाही. जी तुम्हाला माणसं माझं म्हणतात, आपला म्हणतात ना, त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे माणसानं जपलं पाहिजे. माझं म्हणणारे माणसं नवसानं मिळत नाही. कोण कोणाला माझं म्हणते? साधूला माझं म्हटलं तर साधू कृपा करतो, माणसाला माझं म्हणून माणूस कधी कृपा करत नाही.